असं झालं की त्याने ना सुरी दिलीच नाही, नाही पण झोमॅटोवाल्याने नाही अशी फसवेगिरी केली त्याच्यामुळे.
हा. आम्ही झोमॅटोवरनं केक ऑर्डर केला होता ना, तर त्याने सुरीच दिली नाही.
मॉन्जिनीसवाले मेन गोष्ट म्हणजे मॉन्जिनीसवाल्यांची चुतिया केली, त्यांनी सुरी नाही दिली केकच्या सोबत. केक कापायचा कसा का हा विचार पडलाय आम्हाला.
Happy birthday to you, happy birthday.
Party.
बघूया, तर माझी बॉडी पण तुम्हाला अशा प्रकारे दिसलेली आहे ब्लॉग मध्ये.
मेहनत आहे ही, सामान्याची मेहनत आहे.
हे एवढे दिवस दाखवली नव्हती कोणाला, पण आता आज दाखवलेले आहे. हे बघा, इथं गोळ्या मारल्या होत्या या ह्याच्यात, इथे जाऊन देत नाही. या ठिकाणी गोळ्या मारल्या होत्या.
की साडी.
ज्या दिवशी हत्या झाली होती ना, त्या दिवशी ही साडी घातली होती इंदिरा गांधीने. आपण आता इंडिया गेटच्या जवळ आलोय. खूप मस्त आहे. आधी मुंबईला याची कॉपी होती, मला वाटतं तोच इंडिया गेट आहे. नंतर मला समजलं का मेन इंडिया गेट दिल्लीमध्ये आहे. याच्या बॅक साईडला डायरेक्ट गेट ऑफ इंडिया. एवढ्या दिवस फक्त टीव्हीला, न्यूजला आणि फोटोमध्येच बघितला होता. आज आलो, प्रत्यक्ष बघायला भेटला आपल्याला.
मागे.
मस्त आहे. आम्ही आता दिल्लीमध्ये आहोत आणि दिल्लीमध्ये आता आलोय वृंदावनवरनं आणि आता सम्याचा बड्डे आहे, तर आता 12 वाजल्यात. सम्याला माहिती नाही आम्ही केक ऑर्डर केले. आताशी डिलिव्हरीवाला आला होता, केक दिलाय. तो बघा, धीरजभाईने केक घेतलाय. आता वरती जाणार आहे केक घेऊन. बघूया, सम्याचा बड्डे पण थोड्या ब्लॉगमध्ये ॲड करू.
विषय काय झाला माहिती आहे का?
हा, तशी सुरी आहे आमच्याजवळ, पण ती गाडीत आहे ना, गाडी ना चावी आहे वरती चौथ्या फ्लोअरला.
आणि गाडी बाहेर चौथ्या फ्लोअरला.
आता परत एक सगळा जा, एक सगळा हे. आता बघूया आपण सम्याचा बड्डे कसा काय होतो. तर मग आम्ही आता वरती जातो लिफ्टमधनं. काय वाटतं धीरज?
काय नाही, बघूया, सम्याला सरप्राईज देऊया.
ठीक आहे.
सम्याला माहित नव्हतं, सम्या झोपला होता, सम्याला जाग नव्हता.
सम्याला माहिती नाही अजून आम्ही केक आणलाय म्हणून. आता नंतर समजेल, तुमच्या समोरच समजेल त्याला पण.
सम्या तो असं नंगू पंगू वरती, त्याच्यामुळे त्याला मी ब्लॉग मी घेऊ नाही शकत,
आता ते सगळी आता झोपलेले असतील, म्हणजे उचकीच असतील सगळी ते. त्या कपडे पण कोणी घातले नसतील.
त्याच्यामुळे घातले नसतील.
ऍक्च्युली मी पण घातला नव्हता, मीही पटकन आलो घालून लगेच.
मी तसा झालो होतो.
ठीक आहे, आता आपण जाऊया चौथ्या मजल्यावर. चौथ्या मजल्यावर आपली रूम आहे. वृंदावनला आलो आणि आपण इथेच रूम घेतली डायरेक्ट नाईटला. तर मी
दिल्लीमध्ये येत आपण सगळे, वृंदावन नाही, आपण दिल्लीमध्ये आहोत आता.
आता बॅक कॅमेरा चालू करतो मी.
Happy
Birthday to you. Happy birthday.
Happy birthday.
बघू शकता माझी बॉडी पण तुम्हाला अशा प्रकारे दिसलेली आहे ब्लॉग मध्ये.
मेहनत आहे ही, सामान्याची मेहनत आहे.
एवढे दिवस दाखवली नव्हती कोणाला, पण आता आज दाखवलेले आहे. प्रणित बघा इथे झोपले.
आणि तिथं झोपलाय मी आणि मी तिथं झोपणार काय?
प्रतीक प्रतीक वाटते बाथरूम मध्ये गेलेलं आहे. आता त्यासाठी थांबायला लागेल केक कापण्यासाठी. मग काय वाटतं? Happy birthday.
Thank you.
पहिली विश कोणी केली?
बिरुनी.
थांबला तुझा होता.
सुरी बघा आपली इथे कुठली याची
सुरी दिली.
सुरी भेटली नव्हती, ती आणली आम्ही.
आपली बॅगिंग मिरची, बॅगिंग मिरची.
कपडा घातला असता बरं मस्त वाटलं तुम्हाला.
मी बनत गेलो, मी मागे मागे धावत त्याला.
कपडा तर घालता ना, थांब ना, कपडा घालून दे. नाही ना, ठीक आहे का? काही विषय नाही.
ठीक आहे, तर आपण आता कापूया. प्रतीकला येऊ द्या बाथरूम मधनं, मग आपण केक कापूया.
डुप्लिकेट दिले म्हणजे.
काय वाटतं तुला धीरज?
म्हणजे इकडे दिल्लीत आहोत, काय पण फसवणूक आता आमचे 5 दिवस झाले फसवणूकच होते, त्याबद्दल वाद नाही.
फिरायला आल्यावर ते पैसे काढतातच. आता सम्याने नवीन कपडा काढलेला आहे.
बर्थडे आहे.
तर बॉडी दाखवायची नाही त्याला लोकांना.
जाऊन दे. बॉडी दाखवल्या दिसते रे पण.
म्हणून आता नवीन कपडा काढलेला आहे त्याने सेलिब्रेशन साठी.
पाडेल बोलते हा मेरी जान.
झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक.
इस बार बर्थडे दिल्ली में मनाएगा है भाई.
यांनी बराच हे केलेला.
कल मोदी भी आने वाला है कल.
मोदी पण येणार आहे उद्या.
अमित शाह सोबत डिनर आहे आमचा दुपारचा.
हा, दुपारचे अख्खा आमचा या सेटअप रेडीच आहे उद्या उद्या.
आणि रात्री बोलला अंबानीला नको बोललो, रात्री पुराणा टाइम दिला पाहिजे. अंबानी बोललो होता, रात्री येतो मी, बोललो नको. मोदी आता इथं आलोय म्हणून आज मोदीला भेट, मोदी आणि अमित शाह दिल्ली उद्या त्यांनी बोलवलं त्याच्या व्हाईट हाऊसवर.
मोठमोठे- मोठमोठे दिग्गज लोक येणार आहेत उद्या बर्थडेला. काय वाटतं, दिल्लीमध्ये बर्थडे होतो समय तुझा?
तेच, फर्स्ट टाइम हा झाला कुठं बाहेर बर्थडे करतो, पण ठीक आहे.
घरीच.
25 वर्षाच्या आयुष्यात.
25 वर्षाच्या आयुष्यात पहिल्यांदा काही चांगला होतो. हॅलो. हा.
नुसते त्याला आता 20 साठी फोन येतात, 20 साठी कधीपासून.
दिल्लीला. Thank you.
एक झाला का, एक झाला का, एक झाला फोन येते. आता प्रतीक पण आलेला आहे, तर आता केक कापून घेतो.
तर मला उघडा घालले एवढा अंडर. तू काय घाबरून घालले?
तो व्हाईटवाला घाल ना, व्हाईटवाला.
मिरचीचं काय टॉल, काय मिरची टॉल?
सगळी व्हाईटवाला घाला ना त्या.
कुठल्या?
नाही, या या ब्लँकेट यायचा भूता निघला नाही असं वाटलं पाहिजे.
त्यात मला
Happy birthday
Day to you, happy birthday to you, happy birthday dear Sonia, happy birthday to you.
फायनल समय 25 झालेला आहे आता.
25 झालेला आहे.
पुढच्या वर्षी कर्तव्य आहे आमचं. आतापासून सांगून ठेवतो.
लग्नासाठी मुलगी बघा लगेच.
बघा बघा.
आठ काही नाही, पण मुली जिवंत, मुलगी मुलगी जिवंत पाहिजे.
जेवण जेवण.
पण कशी आमची आठ काही नाही, पण ती जिवंत पाहिजे.
बस, बाकी काय नको.
भाई, जिंदा चाहिए बस.
जिंदा 220, कटेला 180. दहेज में फॉर्च्युनर लेगा भाई. काल इथं रूम घेतली होती काल दिल्लीमध्ये. दिल्लीच्या या स्टेशनच्या बाजूलाच आहे रूम. आता दिल्लीमधले जे काय पॉईंट आहेत ते फिरायचे आहेत. आमचं फ्रेश होऊन झालेलं आहे आता आमचा. आता जे काय दिल्लीमधले आहेत पॉईंट ते पूर्ण आज फिरतो, तुम्हाला पण दाखवतो. पहिला आम्ही जंतर मंतर जवळ आलोय. जंतर मंतर काय तेव्हाच्या वाटते सूर्य टाईम वगैरे बघण्यासाठी वापरत होते वाटते, काय आहे, मला पण नक्की माहिती नाही. बघू आतमध्ये गेल्यावर समजेल. जंतर मंतरचा तिकीट आहे, इथं तिकीट काढायला लागेल, मग अंदर आतमध्ये प्रवेश आहे.
125.
सगळ्या
विदेशी पर्यटक.
तर एकट्याचा तिकीट किती आहे बघू, थांबा तिथं. एकट्याचा 25 रुपये तिकीट आहे इथं जंतर मंतरला जाण्यासाठी. पण तिकीट पकड.
पैसे माझ्यावर ठेवता होय.
दिल्लीचे लोक अजून उठली पण नाही, तर आम्ही आलो इथं कोण नाही, कारण की आम्हाला आज पूर्ण फिरायचं आहे ना, टाइम नाही पूर्ण, मग आम्ही पटकन आलो.
टॉप 10 प्लेस आम्ही काढल्यात दिल्लीचे, त्यातून जंतर मंतर एक आहे.
आम्ही दिल्लीत ते ना आम्ही टॉप 10 प्लेस काढल्यात, ते फिरणार होतो आज.
तर पूर्ण दिवसात कव्हर करायचे कारण आम्हाला जयपूरसाठी पण निघायचं आहे.
हा, आणि इथून आपण जयपूरसाठी निघणार आहोत.
म्हणजे आपली घरी जायची जर्नी आता इथून स्टार्ट झाली, पुढची जर्नी बॅकला येणार आहे.
आता आपण बॅकला येणार आहोत. आपण चढत चढत आलेलो दिल्लीपर्यंत, आता उतरत उतरत जाणार आता जयपूर साईडनं, उदयपूर साईडनं, अहमदाबाद पकडून आपल्या मुंबईला. तसं नाही, हवा पण खूप सुटली, थंडी हवा येते थोडी. तो जंतर मंतर आहे ना, यो आपल्या देशात चार आहेत असे. हे सूर्याची स्थिती, टाईम, एक प्रकारे बघायला गेलं तर कॅलेंडर आहे ह्यो तेव्हांचा कालाचा. ते बघण्यासाठी याचा निर्मिती केली होती. काय वाटतं देश कसा समजत असेल त्यांना टाइम?
एशियन
तर इथून तर बघून झालेलं आहे. आता जास्त वेळ न घेता आम्ही डायरेक्ट जातो लाल किल्ल्यावर, कारण की ते एक आमची फेरी मारून झाली. तेवढा काय म्हणजे बघ विशेष नाही आहे.
तेवढा विशेष नाही काय जंतर मंतर मध्ये
एक आल्यासारखेला एक फेरी मारली आणि आम्ही आता लाल किल्ल्याजवळ जातो.
ऑफिस आहे पोस्टवाल्यांचा हेड ऑफिस.
मेन ऑफिस आहे पोस्टवाल्यांचा.
हेड ऑफिस बघता ना आज आपण.
संसद भवनचं ऑफिस आहे.
तर आम्ही लाल किल्ल्यावर जाणार होतो, पण इंदिरा गांधी म्युझियम जवळ आहे. मग विचार केला पहिला इंदिरा गांधी म्युझियम जवळ यावा. इथं
इथेच सोनिया गांधीची गेम खेळाली होती, I think so.
इथं हत्या झाली होती, इथं त्या कपडे वगैरे त्या गोल्या वगैरे ठेवलेल्या आहेत इथं.
आपण
आता आम्ही एंट्री केलेली आहे, आता आतमध्ये जायचं आहे. इंदिरा गांधीच्या नावाने म्युझियम बनवलेला आहे. आतमध्ये आता काय कॅमेरा अलाउड आहे कसा काय ते काय माहिती नाही. बघू, असला तर दाखवू, नसला तर नाही दाखवता येणार.
ते काय आहे वस्तू? काय किती साईडला
कसं मारले काय केले इंदिरा गांधीचं.
मारलाय, बरा केलंय ना, मारले बरं आहे ना. तुम्ही काय केले असं दगडानं मारले का नाही मारलं?
तो स्पॉट वेगळा आहे काय माहिती, योच आहे मला माहित नाही तुझा.
ये ना इथे काय बोलतात त्याला माहिती आहे याला? हे जुनी वस्तू काय बोलतात?
ही दगडं आहेत ना, इंदिरा गांधींनी ना आपल्या देशात म्हणजे प्रत्येक भागातनं गोळा केलेली दगडी आहेत.
साडी होती बघ नंदू, ती साडी पण आहे साडी मागायची साडी, साडी चप्पल गेम केली ना साडी गोळ्या मागायची आहे गेम केली
चप्पल. कोणी मारलं?
ही जी वस्तू आहेत ना, ही इंदिरा गांधी वापरायची आपल्या जीवन कालामध्ये. दुर्बीण आहे, पुस्तके वगैरे.
की साडी.
ज्या दिवशी हत्या झाली होती ना, त्या दिवशी ही साडी घातली होती इंदिरा गांधीने. ही सर्व इंदिरा गांधीची आवश्यक वस्तू होती जीवनातील, ते सर्व आहेत. या ज्या वस्तू आहेत ना, या प्रत्येक देशातनं इंदिरा गांधींना भेटवस्तू दिलेल्या आहेत ना, त्या आहेत. प्रत्येक देशातनं, वेगवेगळ्या देशातनं इंदिरा गांधींना भेटवस्तू दिलेल्या आहेत, त्या सर्व भेटवस्तू म्हणजे ठेवलेल्या आहेत तिथं. हा ग्रंथालय आहे. जेव्हा राजीव गांधीची हत्या झाली ना, तेव्हा हे बुटा आणि हा सॉक्स, हा पैजामा घातला होता. तर अजून आहे. म्युझियम तर आता फिरून झालेलं आहे. आता बघू अजून काय आहे का इथं. नसेल तर आपल्याला आता गेट ऑफ इंडियाला जायचं आहे. बघूया. थांबल्यात सर्व, सगळेजण मला थांबल्यात तिथं. अजून संपलेला नाही, अजून जिथे गोळ्या मारलेल्या आहेत ना, तो ठिकाण पण अजून बाकी आहे. आता तिथं जायचं आहे. तिथं गोळ्या पण आहेत, ठेवलेल्या आहेत. बघूया आता तिथं जाऊन. हे बघा, इथं गोळ्या मारल्या होत्या या ह्याच्यात. इथे जाऊन देत नाहीत. या ठिकाणी गोळ्या मारल्या होत्या.
ती जागा आहे ती ती तयार.
हा कक्ष आहे तो इंदिरा गांधींची पुस्तकं वगैरे ठेवलेली आहेत, कोणाला म्हणजे वाचण्यासाठी घ्यायची असेल तर. आता आपल्याला काही वाचण्याचा एवढा शौक नाही आहे, आपण घेत नाही आहोत. तर आता आपण डायरेक्ट गेट ऑफ इंडियाला जातोय. आता गेट ऑफ इंडियाला भेटूया. गेट ऑफ इंडिया जवळ आता आलोय आम्ही. आता इथनं अंडरग्राऊंड जायचं आहे, इथनं अंडरग्राऊंड जायचं आहे आता आपल्याला. तो तिथे इंडिया गेट आहे त्या साईडला ना, इथून आपल्याला अंडरग्राऊंड जायचं आहे आतमध्ये. इथून आता ते साईडला जायचं आहे रस्त्याच्या. आपण आता इंडिया गेटच्या जवळ आलोय. खूप मस्त आहे. आधी मुंबईला याची कॉपी होती, मला वाटतं तोच इंडिया गेट आहे. नंतर मला समजलं मेन इंडिया गेट दिल्लीमध्ये आहे. देवेश, वारा किती सुटला आहे?
एकदम बेकार आहे. समजू शकता की तिथं हवा आहे जोरदार.
खूप हवा सुटले, एकदम थंडी हवा.
तर ते म्हणतात की थंडी कमी आहे काय अजून?
हा,
याच्यात 2 दिवस आधी आणखी थंडी होती, आता थंडी कमी झाली.
कमी झाली थंडी, अजून थंडी होती.
नशीब आम्ही आलो नाही 2 दिवस आधी, कारण की आमच्याकडे सगळे छोटे पातळ कपडे होते, कोणी स्वेटर वगैरे घेऊन नव्हता आला.
आता इथं इंडिया गेटच्या खालीच आहे आम्ही. आता आपल्या इथून त्या साईडला पण जायचं आहे. त्या साईडला धीरज काय काय आहे
त्यामध्ये संसद भवन आहे,
तिथं पण काय 2-3 पॉईंट आहेत ते संसद भवन वगैरे,
संसद भवन आहे, राष्ट्रपती भवन आहे, बघायचं आहे त्यावेळेला.
ते पण आपल्याला बघायचे आहेत. आता आम्ही इकडून आलो होतो, तिकडूनच आता निघतोय आस्ते आस्ते. नाही आतमध्ये काय पका मारतील ना.
मारेल फक्त पार्किंग आहे.
इकडं पार्किंग काय दिसते
हा या ना याचं हे. आता गेट ऑफ इंडियावरनं आपण राष्ट्रपती भवन जवळ आलोय.
संसद भवन नाही आहे.
थोडासा दिसत असेल इथनं दिसला तर. आता अजून आज थोडा जवळ जाणार आहे आपण राष्ट्रपती भवनाजवळ, आणि त्याच्या बाजूला संसद भवन पण आहे, तो पण आपण जाणार आहे तिथं पण. थोडा अजून जवळ जाऊ आपण इथनं. इथनं संसद भवन आपल्याला तर इथूनच आहे, इथूनच बघायला लागेल, कारण की आतमध्ये जायला आपल्याला परवानगी नाही आहे, त्याच्यामुळे इथनंच आपल्याला बघायला लागेल.
फोटो वोटो लेना क्या?
एवढ्या दिवस फक्त टीव्हीला, न्यूजला आणि फोटोमध्येच बघितला होता, आज आलो प्रत्यक्ष बघायला भेटला आपल्याला.
मागे
मस्त आहे. राष्ट्रपती भवन आहे हा, आणि तिकडे आहे ना तो संसद भवन आहे. तो बघा संसद भवन आहे, हा राष्ट्रपती भवन आहे. ठीक आहे, तर आपण आता इथनं जातोय दुसऱ्या ठिकाणी.
धीरूभाई, प्रणित भाई नाश्ता करतात काहीतरी. पाणीपुरी घेतलेली आहे. दिल्ली फेशियलची मागणी केलेली आहे धीरज मुकादम यांनी, बघूया आता आपल्याला काय रिव्ह्यू आहे. धीरज भाई, काय रिव्ह्यू आहे? हा, स्पायसी आहे का? सगळे न्यूजवाले पण आहेत, सगळे ताजा खबर घ्यायला घेण्यासाठी. काय झाला
पत्ता खेळतात न्यूजवाले, पत्ता खेळतात.
हा नका तर मागे धंदा चालू आहे त्यांचा, पत्ती खेळतान.
पॉप्युलर असेल,
तर बघा खुर्च्या टाकून
पॉप्युलर असेल तू बघ.
यांचीच ताजा खबर दाखवायला लागेल टीव्हीला.
आज तक के टीवी चैनल के पीछे खेल रहे हैं पत्ते क्या ताश.
ताज
संसद भवन में हुई ताजा आज की ताजा खबर, सनसनी खबर.
खबर. किल्ल्याच्या समोरच्या बाजूने आलोय आता आम्ही.